सातपुडा शिक्षण संस्थेअंतर्गत सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर्स जळगाव जामोदचे स्नेहसंमेलन उमेद दोन हजार पंचवीस उत्साहामध्ये संपन्न झालं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच सर्व विद्यार्थ्या सर्व गुणसंपन्न असावेत, त्यांना व्यासपीठावर भाषण तथा इतर कार्यक्रमांचा अनुभव असावा, समय सूचकता असावी, प्रत्येक क्षेत्रात तो अग्रेसर असावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्था अध्यक्ष माननीय आमदार कृष्णराव इंगळे यांनी सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर्सची स्थापना केली आणि त्याचं आज स्नेहसंमेलन पार पडत आहे. सातपुड्याच्या विद्यार्थी आज प्रत्येक क्षेत्रात आपली वेगळी छाप सोडत आहेत, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. सातपुड्याचा विद्यार्थी हा नाण्यासारखा खणखणला पाहिजे, असे उद्गार स्नेहसंमेलनाचे उद्घाटक मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांनी केलं. तर व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार कृष्णरावजी इंगळे, कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वाती संदीप वाकेकर, संचालक सौ उर्मिलाताई इंगळे, संचालक रामदास वाकेकर, संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, संचालक सौ गौरीताई सातव, तसेच प्राचार्य संतोष बकाल, उपप्राचार्य धीरज निकडे, प्राचार्य बी नायक, सुपरवायझर मंगला जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी लहान चिमुकल्यांनी खूप सुंदर असं नृत्य तथा नाटक इतक्या कमी दिवसात सराव करून सादर केलं. तसेच कार्यक्रमाचं आकर्षण होत जाणता राजा सोहळा संस्थेच्या प्रांगणात दोनशे सत्तर विद्यार्थ्यांचा समूह असलेला हा सोहळा थाटामाटात पार पडला. पालकांनी हे महानाट्य बघितल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना हृदयाचा ठोका चुकवत नृत्य सादर केली. जाणता राजा जणू पूर्ण शिवसृष्टी सातपुड्यात अवतरली की काय, जवळपास दोन तास प्रेक्षकांना खिळवून ठेवत विद्यार्थ्यांनी हे महानाट्य सादर केलं. सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद यांची अफाट मेहनत या यशामागे आहे.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
महाराज, थांबा. तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा.